आपला जिताडा बघा,
हा बघ, हा बघ, हा बघ.
आला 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 आला. बघा चांगला आहे, चांगला आहे नुसता. एक नंबर जिताडा चांगला आहे बघा. नुसता जिताडा, नुसता जिताडा.
मला सॉड लागेल तिथं बाहेरच्या उडी एक नंबर जिताडा लागले.
हे बघा, हे बघा काय लागलाय बघा जिताडा.
या गुरु पुढे.
आबा पाटी आहेत सध्या.
काय गरज नसलं तू बघ.
नाही नाही नाही, नाही भेटत आहे.
एक नंबर काम, एक नंबर काम. ही बघा, ही संजय आणि पप्पांनी जमा केली. कोलबी लागली यांना, कोलबी. आम्ही आपला कॅन, आमचा can. Hello guys, Worlicha Koli is here. तर तुम्ही थंबनेल बघून आलेच असाल तर आज कुठल्या फिशिंगला चाललो आहे आपण. तर बघत राहा, खूप मजा येईल आपल्याला. आणि जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलवरती सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आपली व्हिडिओ. बाबा बाबा काम झालंय आपलं 25. एक नंबर. अरे आपली करपाल दाखव, करपाल.
का मारा लातावर
हा बऱ्या,
घ्या, भेंड्याव काढते. बघ.
एक नंबर साईज, एक नंबर
जिता ये जिता जिताडा हे Jitada जिताडा जिताडा.
हे जती गुनू.
जिताडा लागला आपल्याला जाम. हात भर आहे बघा करपाल.
भेंड्या बी आहे मला.
खेच बस, खेच बस जिताडे
हे बस.
हे बघ, हे बघ, हे बघ, भेंड्या भेंड्या जिताडा.
ते बघा टांगलेत. भेंड्या आणि जिताडा लागला आपल्याला जाम. खेचतात, खेच
आणि मस्त.
आणि आमचा हा टेंडो दादा खेळायला आली.
बस, खेच बस. हा आपला पिंटू आता आलाच.
आता नवरात्री आले ना.
हा त्याच्या सुटवायला आलाय असं जतीन बोलतोय. बघा हे बघा, ए लचांड आली, लचांड आली.
उचल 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 उचल.
खेच खेच बरा झालं जिताडा.
खेच बस, खेच बस, खेच बस.
खेच बस बरं टमकेर पडली झालं.
काम झालं आपलं आज पण मस्तपैकी. हे बघा, हे बघा, हे बघा, तोरण तोरण.
अरे पॉलिची साईज बघा ही. ओ बाप्पा,
खल बस, खल बस. मावरं पण आलं आपल्याला, तसंच मावरं पण लागलंय.
बुडी घेऊन जा, बुडी घेऊन जा, बुडी घेऊन जा, बुडी घेऊन जा, बुड्या पाटव, बुडी पाटव, बुडी पाठवून.
शिंगालीचं मावरे आणि जिताडा लागलाय जाम खड
हे बघ, ही बघ, खाजरी खाजरी.
हा येऊन येऊन खाली.
खाजरी. जतीन काढ तिला, सोडूया आपण. बघा जिताडा बघा, काय एक नंबर जिताडा, चाक चाक करतोय नुसता. हा बघा,
त्यांना बोलतो इथे सदाला बांध बोट.
आज आपल्या बोटीत टेंडो आता आलाय.
नाही तर जाम तिकडं हे.
अरे साफ करत बसेल तो इथे त्याच्या.
व्हिडिओ मी चालू नव्हती केलेली, पण आता चालू केली.
नल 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 मोठं आहे. नल दाखव.
हा दाखव, इथे दाखव, साईडला घे.
नल माकली बघा, नल माकली.
एक नंबर साईज, एक नंबर.
थांब थांब, ही बघ मुशी, ही बघ.
बोललो ना आपली ऑलराऊंडर झालेत, ऑलराऊंडर झालं.
तुमची कोण खाणार आहे?
सर्व्हिस साईजची आहे बघा, मुशी बघा.
नाही ना, उपास आहे.
हे
हे पप्पा आणि संजय काका आले आपली नवीन इंजिन घेऊन.
ए बुडी घेऊन जा, बुडी घेऊन जा.
काम एक नंबर काम.
तुला बी तरती करायची होती ना बाजारात.
हा
असे तुला सांगते ऐकत नाही.
नाही नाही ये.
बारकच धर रे, बारकच धर.
हे बघ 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 जिताडे बघ.
मला व्हिडिओ काढायचे.
5-6 किलो आलाय.
जतीन चालू कर, जा जा
काय वाडी ना मला.
5-6 किलो होईल ना रवा?
ए जतीनला तुमच्याच घे आणि बुडी साफ करायला घ्या.
काम 25.
जतीला पाठव तुमच्या बुडी साफ कर. चल आम्ही घेतो बुड्या फटाफट फटाफट. चल जतीन जा, त्यांच्यावर साफ करत बस.
एक नंबर काम, एक नंबर काम.
असते ते कानात राहून फायदा काय नाही.
येतय बस जिताडा येतय बस.
थांबूया काय जरा.
ए जतीन आवाज दे.
अहो, थांबू ना,
अरे आला.
एक नंबर. भेंड्या पण लागलाय.
ए एकाच बुडी मारली ना तुम्ही?
ए जिताडा बघ दादा खाली. काय म्हावरा लागलाय बघा आपल्याला. एक नंबर,
लागून दे मावरून जिताडा येऊन दे.
हो हो
हो ते भरले
एक नंबर काम झालं.
पप्पा, हो बुडी भरली आहे, लांब राहा.
बुडी, बुडीच भरली बुडी. हा नाही बुडी आहे, बुडीच बुडी आहे.
संजय का काय बोलतस?
हा ए ही बुडी घेऊन त्याला घेऊन साफ करून घे बुडी.
एक झाली आहे खेचून आपली. अजून 4 बुड आहेत, थोडा गडबडीत आहेत आपण. काम झालं आपलं 25.
ए, गौरव गौरव,
तर थोडा वेळ थांबणार आहेत आपण घ्यायसाठी.
एक वाली बुडी, एक वाली बुडी, एक वाली बुडी, एक वाली बुडी.
बाजारातली मी आणायला पाहिजे होती माहिती आहे टाकून.
एक नंबर गौरव
वातावरण बघा कसं केलं, एकदम जलमट, धुकं पडतंय
हल्ल्यात दोन्ही बुड्या ना.
आणि ते जतीनच्या बुडी आहे.
आणि आपल्याला जिताडा लागलाय पद्धतशीर. मी पहिले व्हिडिओ नव्हतं काढत,
जतीनला कुठला उपर जतीन इथे आहे.
काय त्याच्यात ती एक चाल आहे त्याच.
पण आता काढायला चालू केले कारण की म्हावरा लागलाय आपल्याला.
लागलंय
आपण थोडं गडबडीत होतो.
एक झालंय ना.
आईस घेतली आपण दुसरी बुडी खेचायला. नारबा लागलाय नारबा, जिताडा पण येते त्यामध्येच. सावली हे कुठनं आलं?
नारबा कुठला लागला?
चला जरा.
नारबा सिंगाली. हे बघ जिताडा जाम लागलाय, 5-5 किलो आहे मगाशी आला एका बुडी. वडून ठेवले आहेत, पण मावरं पण जाम आहे. हो बघ
25 काम 25 झालं आपलं एकदम पद्धतशीर मध्ये.
वरती वरती बस झाला.
काय मस्त काम झालं आपलं 25. हे बघा जिताडे येत आहेत बस, कंटिन्यू जिताडा येत आहे. आणि नारबा लागलाय बघा, एक एक दोन दोन.
त्याची उठ तिथनं.
हा बघा आले, चालू येतच चालले जिताडे कंटिन्युअस.
औषध टाकायला लागलं ना त्याला पत्रावर.
ही आपली दुसरी बुडी, ही टँडो आताची बुडी आपली. हे बघा, हे बघा कशी आली बघा.
जिताडे बघा फक्त जिताडे. आपल्याला होणार आहे आज संध्याकाळ साफ करायला, कारण की आपल्या बुड्या आहेत 5-6. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. आता सहज पकडल्यात आपण, थांबलो इकडे मस्त सहज जवळ.
गुरु पुढा गुरु
काय बोलतोस दादूस?
हे विण्या आलाय का रे विण्या?
विण्या नाही ना रे,
हे आपले पिंटू दादा,
हा
विण्या नाही ना
नाही येणार का? नाही येणार.
काय बोलतोस?
पीठ आणलो
टँडो. तुला Worli Koli वाटला टँडो.
विक्टर चार्ली पिंटू.
तर आज आपण आपल्या बोटीत आला आज
नदीचा वाड्या साव आहे ना.
कशाला काय पण. हा आमचा
हा
दिव्याचा.
दिव्याचा, हा दिव्याचा, हा इकडचा नाही, वरलीचा ना, हा दिव्याचा आहे.
हे बघा आपल्या बुड्या खल्ल्या आहेत तिथे दरी, आपण जरा साफ करत बसलोय.
आरगावच्या मित्र नाही, जाफराबादवर आलोय.
हे बघा एक शिंगाली आहे, एक नंबर साईज. शिंगाल्या लागल्यात आपल्याला, शिंगाल्या.
थांब थांब सिंगल
काम झालंय आपलं 25. मस्त जिताडा लागलेला आहे पद्धतशीर मध्ये. बघा चांगला आहे
लेट आला, लेट आला, लेट आला.
नारबा. इकडचं साफ केलेलं होतं आपण.
आता ना Jitada अगोदर 5-5 किलो एक एक बुडीला ते जिताडा अगोदर खाल्लेल्या बुड्या,
गौरव काढू ना, तुझंच आहे ना काय? हे तुझीच बुडे नाही काढू.
माझे
आता जिताडाच नाही.
काम 25, काम 25, काम 25.
तालुक्यातल्या पुढे बिया.
का थोडासा वरती उचल, बघू दे आपल्या पब्लिकला. त्या थोडी मारली फलटी नाही.
हे घे, हे घे गुण, हे बघ गुणू.
थांब जरा, असंच ठेव.
याद्या मग वैताग लागेल ना याद्या.
खेच बस, खेच बस, खेच बस. हे बघ, हे बघ, हे बघ. चाप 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 करत येतोय नुसता जिताडा. काम झालंय आपलं आजचं. हे बघा आले, हे बघा कसे आले. चाप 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 करतायत.
नुसता जिताडा, नुसता जिताडा.
नुसता जिताडा, नुसता जिताडा. आपल्या बुडीने काम केलंय.
नवरात्र आली माऊलीची नवरात्र. मुशी आली मुशी, शिंगाली मुशी मुशी,
मुशी मुशी
पेंडव घे, पेंडव घे, जतीन पेंडव घे.
मोरी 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 आली मोरी.
मुशी.
तंबाखू आला तंबाखू, हाती छाप गाय छाप. तेच बस तेच बस गेला.
हेच बस जिताडे हान मावले सदानंदाचा
रेलकोट रेलकोट जय मल्हार.
घे, हे बघ. सदानंदाचा.
एलको. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा काय लागलाय काय चाप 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 चाप.
ही बघ, ही बघ माझ्या पाल गुनू, गुनू ही बघ.
करपाल करपाल.
याची बुडी कुठे आहे? याची बुडी आहे ना, ही बुडी आता चालवून घे आणि दरच्या बुडीवर ये.
काय धरची घे हॅलो आडा, हे गेली खाली बुडी.
हे जिताडा बघा काय लागलाय भारी आपल्याला.
मावरं काय नाही लागले मावरं काय नाही
हा
9-10 किलो जिताडा लागलाय आपल्याला, 9-10 किलो
जिताडाचा.
तिला मावलं लागलं काय ते बनवलं तर तिला बघ
जिताडा बघा.
मला करबल खालच्याच दिलेला करबल आहे.
गेली गेली.
कुठे आहे रे मावरे ना गौरव?
एक नंबर जिताडा, एक नंबर साईज.
पहिला खाल्लीच नाही मेला नाही नाही अरे हे लागलं बेलजा बेलजा बोलली घरच्या पाण्यात.
हे बघा, हे बघा, हे बघा, दाखव दादा दाखव. हे बघा, हे बघा, नुसते जिताडे, नुसते जिताडे.
ए बाबा
हे बघा, हे बघा कसे येत आहेत.
न्यायला Worli Koli wada सारी.
हे
सारीक, सारीक आला, सारीक, कोली लोकांचा सारीक.
अरे बांध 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 बांध
गाईज आपले हे झालंय. आता ही बघा इथे एक दरी बुडी आपली, ती खेचणार आहे. त्याच्यानंतर अजून एक दरी बुडी आहे. बघूया त्याला काय म्हावरं लागते.
बांध तर बांध, थांबू नको, बांधत नाही.
आणि आपलं काम 25 झालंय, साफ नाही झालंय पण अजून साफ करायचं. ते बघा हे टँडो दादाच आहे, टँडो दादाची कोलबी, जिताडा कोलबी नाही सॉरी जिताडा आहे, मोठी कोलबी, Prawns, White prawns.
जिताडा prawns.
आणि हे बघा
लटकव तिकडे कोपऱ्यावर.
तिथे ठेव, तिथे ठेव, तिथे ठेव.
आपल्या बुड्या पॅक करायला सुरुवात केली आपण, कारण की या बुड्या इथे साफ होणार नाही.
ते वरी पण, वरी पण भर. हे घे, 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 घे राहू.
हे बघा काय लागलाय बघा जिताडा.
या कोणी पुढे
आपण पाठी आहेत सध्या.
काय गरज आहे तुझं? काय नाही, नाही भेटत.
एक नंबर काम, एक नंबर काम.
गल्लीत झालं.
मावरा पण कमी आलाय आता. आता जिताडा येतोय, नुसता जिताडा.
संध्याकाळी जिताडा भेटला असेल.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली खाली बघ.
गाईज आता मी आलोय पुढे. हे बघा आपला जिताडा बघा,
हा बघ, हा बघ, हा बघ.
आला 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 आला. बघा टांगलाय, टांगलाय नुसता. एक नंबर जिताडा टांगलाय बघा, नुसता जिताडा, नुसता जिताडा.
मला सॉड लागेल तिथं बाहेरच्या बुडीला.
हे बघा
एक नंबर जिथं लागलो आता किलो तरी जिताडे आलाच पाहिजे त्या बुडीला.
एक नंबर जिताडा. हे बघा, हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ जिताडा बघा कसा आलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, खाली. अरे एका झाल्यावरच आहे.
हा
एका झाल्यावरच आहे.
पद्धतशीर, पद्धतशीर.
कसं?
आणि त्या झाला लागले जिताडा बघितलंच नाही, त्याच जाल
त्याच
हान शिंगाला
घेतलेलं पहिला.
झाल्यावर माझं झालंय ते.
त्या झाला तर नाही येणार.
येणार.
आपलं काम झालं आज 25. काय बोलतो टँडो आता?
अरे काम म्हणजे देवे बसल्यान,
देव्या बसल्यान, 9 देवाचे 9 मावर,
मावल्या बसल्यात,
9 दिवसाचं 9 मावर वेगळं. हे बघ, हे बघ जिताडे बघ, काय काय काम.
माऊली बसली नाही बा मावरा आईला.
जशी आपली पहिली ती व्हिडिओ होती त्याच्यामध्ये लागलेलं तसाच आला यो. आला बस, येतय बस जिताडा, बस येतय बस जिताडा. हान बस, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, करपाल बघ.
हा एक नंबर number.
गावात एक Number, एक नंबर.
Tiger Shroff, Jackie श्रॉफचा पोरगा टायगर श्रॉफ.
टायगर प्रॉन्स आले, टायगर प्रॉन्स एक नंबर. हे शिंगाले आले, आपलं जाल झालंय.
आणि जाल संपलेला आहे.
काय भारी जिताडा लागलाय बघा, बघा.
हा बघ,
करपाल बघा.
चालू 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 चालू
हा
चल चल चल, तुझ्यानी चल, मी तीन
चालू, थांबू नका, थांबू नका.
आता ही अजून एक बुडी आहे. कॅन्टो आता आपल्याला घाई करायला लावतोय सध्या. पण ह्या बघा बुड्या खेचून झाल्यात आपल्या तीन.
तापकी माणूस आहे आमचा तुला.
जुना जाणता. आणि ती बघा ती बुडी बाकी आहे, जतीनची बुडी. काय बोलतो जतीन? जतीननी गेल्या वेळी गोण भरलेली, यावेळी काय भरतोय ते बघ.
ड्रम भरूया, ड्रम ड्रम.
<laughs> ही बघा ही बुडी आली आपली, सेकंड लास्ट बुडी आहे.
आता
तर टँडो आदाची आता आपण दुसरं एक जाल टाकलंय. ही बघा ही सेकंड लास्ट बुडी. आणि मावले हिला पण लक्ष दे, सांभाळ कर. आपण आवडीवरती आहेत म्हणून आपल्याला इकडनं तिथे जायला थोडा टाइम लागतोय. हे बघा सर्व जालं आहेत ना, त्या जालांवरती आपल्याला म्हावऱ्यावरती पाय देऊन नाही जाता येत, म्हणून थोडं थोडं स्ट्रगल करून जायला लागतंय. पकडले आपण जाल, बघूया आता काय काय झा.
तुला उतरल्या
बघा येतोय जिताडा आपल्याला पद्धतशीर येतोय. नारबा पण आहे, बाहेर थोडा कमी आहे जिताडा. आपले रोमन काका.
पद्धत कसला पहिला बोल.
तर काय जे बघा हे झालंय आता एक जाल खेचून मला पण आपल्याला आलाच बराच जिताडा. आता एक लास्टला खाल्लं ते जाल बाकी आहे.
कॅमेरा येऊ नको लवकर.
मस्त जिताड्याने भरल्यात जाला आपले 5 जालाची जिताड्याने पूर्णपणे भरले. खेचतात 2 जिताडे आलेत आपल्याला. आता कमी आले, कालोखाचं जास्ती आला. आपण सकाळी 4 वाजता उठून आलोय. सकाळी जे 4 वाजता बुड्या खाल्लेल्या होत्या त्या बुडीला बराच जिताडा आला आणि आता कमी येतोय, पण येतोय जिताडा, थांबत नाही.
आलो कोण
आता मावरं पण कमी झालंय, तर नुसता जिताडा येतोय. हो बघा घेतले आपण साफ करायला बुड्या. हे बघा नुसता जिताडा लागलाय. टँडो दादा आणि जतीन तिथेच. अरे काय बघतस, मावरं काढ मावरं काढ.
आपली शूटिंग आली बरोबर ना?
हे बघा 4 बुड्या आहेत आपल्या साफ करायच्या. एक बुडी साफ झाली आहे, नाही 4 नाही 5 आहे ती बघा, 5वी पण आहे. करू आता हळूहळू, पूर्ण दिवसभर साफ करत बसायचं आपल्याला आता. जिताडे जिताडे नुसतं जिताडे. याला बघा कसला लागलाय, एक नंबर. ही बघा ही संजय आणि पप्पांनी जमा केली कोलबी लागली यांना, कोलबी.
तुला कॅन दाखव.
आम्ही आपला कॅन, आमचा कॅन भरत आलाय.
तो टँडोचा तिथे
टेंडो दादाचा भरलाय, टेंडो दादा
कॅन दाखव, कॅन.
फुल भरलाय. आपला पण भरत आलाय, अजून बुड्या साफ नाही झाल्या ते बघा. ही आज आता आले ते पप्पा आणि संजय आपण नाश्ता करायला बसले. एक नंबर, त्यांना पण कोलबी जाम लागले. जे उचल बाई, एक नंबर कोलबी, एक नंबर. काय दे बघा जिताडा, एक नंबर. हा दाखवतो तुम्हाला, काढून दाखवतो कसा काढतात.
नाही नाही, त्याचं त्याचं जतीन
टायगर बी दाखव, टायगर दाखव.
काढ काढ काढ. काय पडलं की
टायगर दाखव तो.
तो जिताड्यावर फोकस आहे.
कोण
हे
याडा झाला
टाक.
हे बघ, टायगर कारण दाखव हे येड्या.
बिना जाल फाडता काढतात, बिना जाल फाडता. हे बघा करपाल करपाल.
तर पाणी बघ जिताडा इथे बघ.
ते बाहेर पडते आणि ते गौरन पहिला पत्र.
आपलं काम झालेलं आहे. हे अजून एक बुडी बाकी आहे आपली, ती पण आता साफ करणार आहे. बघा जिताडा एवढा जमलाय आपल्याला.
कोलबी
ही कोलबी आहे, हे मावरा आहे, हा जिताडा आहे नुसता.
मावरा
आपले झालेत सर्व जालात ना काढून. ही बघा हा आपला आहे जिताडा. हे बघा बुड्या साफ करतोय, टँडो आता घेऊन चाललेत बुड्या जागेवर ठेवायला. आणि हा टँडो आताच आहे. आणि जतीन वगैरेंचे याच्यामध्ये जालीभर जिताडा आला आपल्याला. करपाल बघा साईजवाली, एक नंबर साईज करपालची.
ही मोठी.
पकडे हातात, हातात पकड.
हे लोक सांगतो ना आपल्याला.
हे बघा साईज बघा तिची, एक नंबर.
ए गाडीवाले,
ही कोणची आहे? ही लालपुडी कोणाची?
असा पकड ना,
ए बुडी बांध, बुडी बांध, बुडी बांध.
एक नंबर हा जिताडा.
हे कोणाची?
थांब.
काम 25. तर गायज मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा Worlicha koli या चॅनलला. हे बघा, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.